अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो, अशी भाषणास सुरुवात केली आणि सभेसाठी जमलेल्या सुमारे सात हजार लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला, जो दोन मिनिटे अखंड चालू होता. हो, बरोबर ओळखले, मी बोलतो आहे स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल. अमेरिकेतील भाषणानंतर न्यूयॉर्क हेरॉल्ड यांनी लिहिले होते की विवेकानंद हे निसंशयितपणे धर्मसंसदेतील सर्वात महान व्यक्ती आहेत. त्यांचे ऐकल्यानंतर आम्हाला असे वाटते की या विद्वान राष्ट्रात मिशनरी पाठवणे किती मूर्खपणाचे आहे. का स्वामी विवेकानंद यांना एवढे महान मानले जाते? काय होती त्यांची विचारधारा? काय होते त्यांचे तत्वविचार आणि शिकवण? कशी घेतली त्यांनी संन्यास दीक्षा? या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clear cut marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी उत्तर कोलकाता येथील सीमलापल्ली येथे मकर संक्रांतीच्या सणादरम्यान झाला. त्यांचे नाव नरेंद्र ठेवण्यात आले. नरेंद्र यांचे आजोबा दुर्गाचरण दत्त हे संस्कृत आणि पर्शियन विद्वान होते. त्यांनी आपले कुटुंब सोडले आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षी संन्यासी झाले. त्यामुळे नरेंद्र यांना संन्यासी होणे काही नवीन नव्हते. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे कोलकाता उच्च न्यायालयात वकील होते. नरेंद्रच्या वडिलांची पुरोगामी तर्कशुद्ध वृत्ती आणि त्यांच्या आईच्या धार्मिक स्वभावामुळे त्यांची विचारसरणी आणि व्यक्तिमत्व घडण्यास मदत झाली. नरेंद्रला लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती आणि ते शिव, राम, सीता आणि हनुमान या देवतांची प्रतिमासमोर ध्यान करत असत. भटकंती, तपस्वी आणि भिक्षूंनी त्यांना मोहित केले होते. नरेंद्र लहानपणी खोडकर होते आणि त्यांच्या पालकांना त्यांना नियंत्रण करणे कठीण होते. अठराशे एकाहत्तरमध्ये वयाच्या आठव्या वर्षी नरेंद्र यांनी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला, जिथे ते अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांचे कुटुंब रायपूरला स्थलांतरित होईपर्यंत ते शाळेत गेले. प्रेसिडेंसी कॉलेज प्रवेश परीक्षेत प्रथम श्रेणीतील गुण प्राप्त करण्यासाठी ते तत्त्वज्ञान, धर्म, इतिहास, सामाजिक विज्ञान, कला आणि साहित्य यासह विविध विषयांचे उत्सुक वाचक होते. वेद, उपनिषद, भगवद्गीता, रामायण, महाभारत आणि पुराणांसह हिंदू धर्मग्रंथांमध्येही त्यांना रस होता. नरेंद्र यांनी जनरल असेंब्लीच्या संस्थेत म्हणजेच आत्ताचे स्कॉटिश चर्च कॉलेज येथे पाश्चात्य तर्कशास्त्र, पाश्चात्य तत्त्वज्ञान आणि युरोपियन इतिहासाचा अभ्यास केला. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांनी ललित कला परीक्षा उत्तीर्ण केली आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कला शाखेची पदवी पूर्ण केली.
ते हर्बर्ट स्पेन्सरच्या उत्क्रांतीवादाने मोहित झाले आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यांनी हर्बर्ट स्पेन्सरच्या एज्युकेशन या पुस्तकाचा बंगालीत अनुवादसुद्धा केला. पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करताना त्यांनी संस्कृत ग्रंथ आणि बंगाली साहित्यही शिकले. विल्यम हॅस्ट्री यांनी लिहिले की, नरेंद्र खरोखर एक प्रतिभाशाली आहे. मी दूरवर प्रवास केला आहे, परंतु मला त्यांच्या कौशल्यांचा आणि शक्यतांचा मुलगा कधीच भेटला नाही, अगदी जर्मन विद्यापीठांमध्ये सुद्धा नाही. तो आयुष्यात आपला ठसा नक्की उमटवेल. जर्मनीतील कील येथे डॉक्टर पॉल ड्युसेन यांच्यासोबत दुसऱ्या एका घटनेत विवेकानंद यांनी काव्यात्मक काम करत होते आणि जेव्हा प्राध्यापक त्यांच्याशी बोलले तेव्हा त्यांनी उत्तर दिले नाही. नंतर त्यांनी डॉक्टर ड्युसेनची माफी मागितली आणि स्पष्ट केले की ते वाचण्यात खूप गढून गेले होते आणि त्यामुळे त्यांनी त्यांचे ऐकले नाही. या स्पष्टीकरणाने प्राध्यापकांचे समाधान झाले नाही, परंतु विवेकानंदांनी मजकुरातील श्लोकचा अर्थ लावला. प्राध्यापक त्यांच्या स्मरणशक्तीच्या पराक्रमाबद्दल स्तब्ध झाले. एकदा त्यांनी सर जॉन लबॉक यांनी लिहिलेल्या काही पुस्तकांची लायब्ररीतून मागणी केली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी ती वाचली असल्याचा दावा करून परत केली. ग्रंथपालाने त्यांच्यावर विश्वास ठेवण्यास नकार दिला, जोपर्यंत मजकुराची उलट तपासणी करून विवेकानंद खरोखर सत्यवादी होते याची खात्री पटली नाही तोपर्यंत. आता आपण बघूया रामकृष्णांची भेट कशी झाली. नरेंद्र यांचा रामकृष्णशी पहिला परिचय जनरल असेंब्लीच्या संस्थेतील एका साहित्य वर्गात झाला, जेव्हा त्यांनी प्रोफेसर विल्यम हॅस्ट्री यांना विल्यम वर्ड्सवर्थच्या कवितेवर व्याख्यान देताना ऐकले. कवितेतील ट्रान्स या शब्दाचे स्पष्टीकरण देताना हॅस्ट्री यांनी सुचवले की त्यांच्या विद्यार्थ्यांना ट्रान्सचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी दक्षिणेश्वरच्या रामकृष्ण यांना भेट द्या. त्यामुळे त्यांच्या काही विद्यार्थ्यांना रामकृष्णांना भेटण्यास प्रवृत्त केले. ते बहुधा नोव्हेंबर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पहिल्यांदा वैयक्तिकरित्या भेटले होते, पण नरेंद्र यांनी ही पहिली भेट मानली नाही आणि कोणीही नंतर या भेटीचा उल्लेखसुद्धा केला नाही. यावेळी नरेंद्र त्यांच्या आगामी एफ एच्या परीक्षेची तयारी करत होते. तेव्हा रामचंद्र दत्त यांच्यासोबत सुरेंद्रनाथ मित्र यांच्या घरी गेले, जेथे रामकृष्णांना व्याख्यान देण्यासाठी आमंत्रित केले होते. मकरंद परांजपे यांच्या मते या बैठकीत रामकृष्ण यांनी नरेंद्र यांना गाण्यास सांगितले. त्यांच्या गायन प्रतिभेने रामकृष्ण खूप प्रभावित झाले, म्हणून त्यांनी नरेंद्र यांना दक्षिणेश्वरला येण्यास सांगितले.
अठराशे एक्क्याऐंशीच्या उत्तरार्धात किंवा अठराशे ब्याऐंशीच्या सुरुवातीला नरेंद्र दोन मित्रांसह दक्षिणेश्वरला गेले आणि रामकृष्ण यांना भेटले. ही भेट त्यांच्या आयुष्यातली एक कलाटणी देणारी ठरली. जरी त्यांनी सुरुवातीला रामकृष्णांना त्यांचे शिक्षक म्हणून स्वीकारले नाही आणि त्यांच्या कल्पनांविरुद्ध बंड केले नाही, तरीही ते त्यांच्या व्यक्तिमत्वाने आकर्षित झाले होते आणि दक्षिणेश्वरला वारंवार भेटायला येऊ लागले. ब्राह्मो समाजाचे सदस्य म्हणून त्यांनी मूर्तिपूजा, बहुदेववाद आणि रामकृष्णाच्या कालीच्या उपासनेला विरोध केला. नरेंद्र यांनी निरपेक्षतेची ओळख या अद्वैत वेदांतला निंदा आणि वेडेपणा म्हणून नाकारले आणि अनेकदा या कल्पनेची खिल्ली उडवली. नरेंद्रने रामकृष्ण यांची परीक्षासुद्धा घेतली, ज्यांनी त्यांच्या युक्तिवादांना धैर्याने तोंड दिले. सर्व कोनातून सत्य पाहण्याचा प्रयत्न करा असे त्यांनी उत्तर दिले. आता आपण बघूया रामकृष्ण मठाची स्थापना कशी झाली. रामकृष्णांच्या मृत्यूनंतर त्यांच्या भक्तांनी आणि प्रशंसकांनी त्यांच्या शिष्यांना पाठिंबा देणे बंद केले. न भरलेले भाडे जमा झाले आणि नरेंद्र आणि इतर शिष्यांना राहण्यासाठी नवीन जागा शोधावी लागली. गृहस्थ जीवनशैलीचा अवलंब करून अनेकजण घरी परतले. नरेंद्र यांनी बारानगर येथील एका मोडकळीस आलेल्या घराचे उर्वरित शिष्यांसाठी नवीन मठात रूपांतर करण्याचा निर्णय घेतला, कारण बारानगर मठाचे भाडे कमी होते. मठ ही रामकृष्ण मठाची पहिली इमारत बनली. नरेंद्र आणि इतर शिष्य दररोज ध्यान आणि धार्मिक तपस्या करण्यात अनेक तास घालवत असत. नरेंद्र यांनी नंतर मठाच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण करून दिली की बारानगर मठात आम्ही खूप धार्मिक प्रथा पार पाडल्या. पहाटे तीन वाजता उठून जप आणि ध्यानात बुडून जायचो. त्या दिवसांत आमच्या अलिप्तपणाचा किती प्रबळ आत्मा होता की जग अस्तित्वात आहे की नाही याचा विचारही आम्ही केला नव्हता. डिसेंबर अठराशे शहाऐंशीमध्ये बाबूरामच्या आईने नरेंद्र आणि त्यांच्या इतर भाऊ भिक्षूंना अंतपूर गावात आमंत्रित केले. नरेंद्र आणि इतर इच्छुक भिक्षूंनी निमंत्रण स्वीकारले आणि काही दिवस घालवण्यासाठी अंतपूरला गेले. अंतपूरमध्ये अठराशे शहाऐंशीच्या ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला नरेंद्र आणि इतर आठ शिष्यांनी औपचारिक संन्यासी शपथ घेतली. त्यांनी आपले स्वामी जसे जगायचे तसे जगायचे ठरवले. नरेंद्र यांनी पाच वर्षे भारतात मोठ्या प्रमाणावर प्रवास केला, शिक्षण केंद्रांना भेट दिली आणि विविध धार्मिक परंपरा आणि सामाजिक नमुन्यांची ओळख करून दिली. त्यांनी लोकांच्या दुःखाबद्दल आणि गरिबीबद्दल सहानुभूती निर्माण केली आणि राष्ट्राच्या उन्नतीचा संकल्प केला. प्रामुख्याने ते भिक्षावर जगत. नरेंद्र यांनी पायी आणि प्रेक्षकांनी विकत घेतलेल्या तिकिटांसह रेल्वेने प्रवास केला.
त्या प्रवासादरम्यान ते सर्व धर्मातील आणि जीवनातील भारतीय लोकांशी जसे की विद्वान, दिवाण, राजा, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, परियार म्हणजेच निम्न जातीचे कामगार आणि सरकारी अधिकारी यांना भेटले आणि त्यांच्यासोबत राहिले. एकतीस मे अठराशे त्र्याण्णव रोजी खेत्रीच्या अजित सिंग यांनी सुचविल्याप्रमाणे नरेंद्र मुंबईहून शिकागोला रवाना झाले आणि राजा अजित सिंग खेत्री यांनीच दहा मे अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामीजींना विवेकानंद असे नाव दिले. विवेकानंदांनी एकतीस मे अठराशे त्र्याण्णव रोजी पश्चिमेकडे प्रवास सुरू केला आणि जपानमधील Nagasaki, Kobe, Yokohama, Osaka, Kyoto आणि टोकियोसह शहरांना भेट दिली. चीन आणि कॅनडा, युनायटेड स्टेटला जाताना तीस जुलै अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागो येथे पोहोचले, जेथे सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवमध्ये धर्मसंसद झाली. चार्ल्स कॅरॉल बोनी यांनी जगातील सर्व धर्मांना एकत्र करण्यासाठी आणि धार्मिक जीवनातील चांगल्या कृत्यांमध्ये अनेक धर्मांची ठोस एकता दाखवण्यासाठी मेळावा भरवला होता. ब्राह्मो समाज आणि थिओसॉफिकल सोसायटीला हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून आमंत्रित केले होते. यात विवेकानंदांना सामील व्हायचे होते, परंतु प्रामाणिक संस्थेच्या ओळखपत्राशिवाय कोणीही प्रतिनिधी म्हणून स्वीकारले जाणार नाही हे जाणून ते निराश झाले. विवेकानंदांनी हार्वर्ड विद्यापीठाचे प्राध्यापक जॉन हेनरी राईट यांच्याशी संपर्क केला, ज्यांनी त्यांना हार्वर्डमध्ये बोलण्यासाठी आमंत्रित केले. विवेकानंदांचे बोलणे ऐकून हार्वर्ड मानसशास्त्राचे प्राध्यापक विल्यम जेम्स म्हणाले, मनुष्य केवळ वक्तृत्व शक्तीसाठी एक आश्चर्य आहे, तो मानवतेचा सन्मान आहे. धर्मसंसदेनंतर त्यांनी अतिथी म्हणून अमेरिकेतील अनेक भागांना दौरा केला. त्यांच्या लोकप्रियतेने जीवन आणि धर्म हजारोवर विस्तारण्यासाठी नवीन दृश्य उघडली. ब्रुकलिन एथिकल सोसायटी येथे प्रश्न उत्तर सत्रादरम्यान त्यांनी टिप्पणी केली, जसा बुद्धाचा पूर्वेला संदेश होता तसा माझा पश्चिमेला संदेश आहे. स्वामी विवेकानंद यांचा इतिहास एवढ्याने संपत नाही. त्यांनी भारतीय समाजात केलेल्या कार्यामुळे ते अमर झालेले आहेत. आजही भारतीय तरुणांमध्ये स्वामी विवेकानंद यांचे क्रेज आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? तुम्हाला अजून स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.